नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. उक्कडगाव तालुका बार्शी येथे बिबट्याच्या हल्ल्यात वासरू ठार, शेतकरी व नागरिकात दहशत. याबाबत अधिक माहिती अशी की उक्कडगाव तालुका बार्शी शिवारात बिबट्याने केलेल्या हल्ल्यात गायीचे वासरू मृत्युमुखी पडले आहे. या घटनेमुळे नागरिक व शेतकऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बालाजी लक्ष्मण सोनवणे, राहणार उक्कडगाव, तालुका बार्शी हे शेतामधील कोट्यावर गायीच्या धारा काढत असताना चरत असलेल्या गोट्याबाहेरील वासरावर दबा धरून बसलेल्या बिबट्या सदृश वन्य प्राण्याने काल रात्री सुमारे साडेसातच्या सुमारास हल्ला केला. या हल्ल्यात तीन वर्षाचे वासरू जखमी होऊन मरण पावले आहे. वासराला वाचविण्यासाठी शेतकरी बालाजी सोनवणे व त्यांचे बंधू बॅटरी घेऊन आरडाओरडा करत धावपळ करत असताना बिबट्याने शेतकऱ्यावर देखील हल्ला चढवला. सुदैवाने या हल्ल्यात शेतकरी बचावला आहे. या घटनेने शेतकरी प्रचंड भयभीत झालेले असून नागरिकात ही बिबट्याची दहशत पसरली आहे. या बाबतीत वन्य विभागाला माहिती दिली असून संबंधित विभागातर्फे ठोस पावले उचलून उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी या परिसरातील शेतकरी करीत आहेत. देश माझासाठी मी वैशाली जानराव.